मी शीतल हलिंगले, अकिवाट ग्रामपंचायत सदस्य आहे. गेली सात वर्षे अकिवाट गावामध्ये निर्मळे साहेब हे ग्रामसेवक म्हणून काम करतात. खऱ्या अर्थानं प्रशासकीय बदली तीन वर्षानंतर शासकीय अधिकाऱ्यांची होते, तरी सुद्धा ते सात वर्षे तळ ठोकून अकिवाट गावामध्ये आहेत. बऱ्यापैकी आमच्या निदर्शनास आलेली गोष्ट म्हणजे सर्वसामान्य माणसांना ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीमधून सहकार्य मिळालं पाहिजे त्या पद्धतीचं सहकार्य ते करताना दिसत नाही. त्याचबरोबर परवाच्या महापुरामध्ये ज्या उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्याच्यामध्ये अक्षम्य चुका प्रशासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाल्या. दुर्दैवानं काही अत्यंत वाईट घटना आमच्या गावामध्ये घडल्या. याही घटनेस थोड्याफार प्रमाणामध्ये प्रशासकीय यंत्रणा त्या ठिकाणी कारणीभूत आहे. आणि आमची अशी विनंती आहे, आम्ही बी डी ओ साहेबांना पण भेटून आता जस्ट निवेदन देऊन आलो की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ग्रामसेवकांची बदली झाली पाहिजे अकिवाट गावातून, कारण त्यांचा कालावधी तसा खूप झालेला आहे. आणि जर ही बदली झाली नाही, बी डी ओ साहेबांनी पण आम्हा-, आम्हाला सांगितले की बदली करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, पण आम्ही त्यांना एक आठ दिवसाचं मुदत या ठिकाणी देतो. जर ही बदली झाली नाही तर मग पंचायत समिती कार्यालयासमोर आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाचा त्यांना इशारा देत आहोत. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही बदली होणं हे गरजेचं आहे गावच्या दृष्टीनं, त्या विभागाच्या दृष्टीनं, कारण त्यांचा कालावधी पूर्णपणे संपलेला आहे. आणि प्रशासकीय कामामध्ये फक्त लाल फीत दाखवण्याच्या व्यतिरिक्त सहकार्याची भूमिका त्यांची अजिबात नाही. अगदी महापुराच्या कालावधीमध्ये आम्ही बघितलं, जेव्हा लोक विस्थापित झाली गायरांमध्ये, गुरु, गुरुदत्त कारखान्याच्या परिसरामध्ये चाऱ्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला. आमचे सहकारी रशीद मोल्ला आहेत, बाळसिंग राजपूत सर आहेत, बरेच आमच्या गावातले सहकारी आहेत. या सगळ्यांना घेऊन आम्ही तिथं प्रशासनाच्या तहसीलदारांच्या मदतीनं चाऱ्याची व्यवस्था केली, लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली. त्याही कामामध्ये फक्त इतर विभागाकडे बोट दाखवण्याशिवाय कुठलंही काम त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आम्हाला निदर्शनास आलेलं नाही. त्यामुळे प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती राहील, लवकरात लवकर त्यांची बदली व्हावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा आम्ही या ठिकाणी देतो.